या ठिकाणी पद्मानगर करणिक नगर इथे पाण्याचा असा तुटवडा असताना उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये सगळ्यांच्या घरी पाण्याचा तुट तुटवडा असताना इथे सर्रास पाणी असं वाहत आहे आणि खूप वाया पाणी जात आहे आणि हा साधारणतः दहा पंधरा वर्षापासून असंच चालू आहे तर प्रशासनाने ह्याच्याकडं दखल द्यावं आणि हस लवकरात लवकर जे काही रिपेरी असेल ते करून पाणी नाश होण्यास वाचवावं तुम्ही याच्या अगोदर अधिकाऱ्यांना काय कळवलं का याच्याबद्दल याच्या आधी बऱ्याच जणांना कळवलं होतं पण ते आज करू उद्या करू म्हणून असे निरोप आलेले प्रत्यक्षात येऊन कोणी काय बघितलं कोण आलेलं नाही दररोज किती लाखो लिटर पाणी जात आहे आता बघा ना तुम्ही आता किती पाणी वाह वाहत चाललेलं आहे तर नळाच्या आपल्या घरच्या नळाच्या पाण्याला जे प्रेशर असतंय त्याच्या शंभर पद्धती प्रेशरने पाणी वाया जात आहे म्हणजे शंभर घरांचं पाणी विना चा, टाईम ह्याच्यामध्ये असं वाहत जात आहे कारण थोडं पदे करण्यात येणार ब पाठी माझं घर नंबर आहे त्या घरासमोर हे पाण्याची टाकी आहे त्याच्याबरोबर इथं एक वॉल लावल्यापासून जवळपास टाकीपूर गेल्यापासून पाणीचा असं गळतच आहे प्रत्येक वेळेस आम्ही इथल्या लोकांना किंवा संबंधित लोकांना तक्रार केली असतात सुद्धा आज बघू उद्या बघू समोर वेळोवेळी टाळत गेली आहे आणि आज पाणी लोकांना पिण्याला ना पाणी नाही आहे आमच्या स्वतःच्या घरात सहा अधिकार पाणी येत आहे आणि असं वाया चाललेलं आहे प्रशासनाला काय कळवलं का तुम्ही कळवलं बऱ्याच वेळा तक्रार दिली आहे झोन क्रमांक अधिकाऱ्यांना वगैरे सगळ्यांना सांगितलेलं आहे सगळे येऊन फोटो काढून चाललेत काय त्याच्यावर ॲक्शन घेणार